चालू झाली. महेंद्र बाहुबली म्हणते ते सहाशे पाच ची ताकद आहे त्याला. महेंद्र सहाशे पाच ट्रॅक्टर माहित आहे आपल्याला, आपण शेतकरी माणसं आहे दादा. सहाशे पाच सगळे कारखान्यात ट्रॅक्टर आहे. तिन्ही कुस्त्या निकाली होतील आणि महेंद्र आक्रमक झाला. सलामीलाच कब्जा घेतलेला आहे महेंद्रने. सगळी कुस्ती चालू आहे, लागलेली आहे. इकडं पृथ्वीराज आणि प्रकाश कुस्ती चालू आहे. ओ ओ आत घ्या कुस्ती. पृथ्वीराज कुस्ती आत घ्या, प्रकाश कुस्ती आत घ्या. आणि महेंद्र घेतला रे बापरे, घेतला रे बापरे, बाप, घेतला रे बापरे, बाप, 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 बाप. महेंद्र त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्म. एक मिनिट राहिलेला आहे.
चला मैदानात एकदा
गदा खांद्यावरती शोभून दिसायला लागलेली आहे.
जाऊन द्या एकदा बडे बाबाच मैदान.
बलवान गदा गदेचा महापराक्रम होऊन महाभारत बलवंताचा हत्यार. गदा.